महामूर्ख कवी संमेलनात गर्दभाचा सत्कार. होळी सणानिमित्त नांदेडमध्ये रविवारी महामूर्ख कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यातून हास्य कवींनी यात सहभाग घेतला होता. यावेळी आयोजकाकडून गर्दभाचा सत्कार करण्यात आला. होलिका उत्सव समितीच्या वतीने मागील 22 वर्षापासून या आगळ्या वेगळ्या महामूर्ख कवी संमेलनाचे आयोजन केले जात आहे. कवी संमेलनाला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
आज नांदेड येथे होळीच्या निमित्तानं अखिल भारतीय महामूर्ख हास्य कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. या संमेलनासाठी हे वर्ष 24वां वर्ष आहे. भारतातील अनेक शहरातनं नामवंत हास्य कवी या संमेलनासाठी उपस्थित आहेत. नांदेडसाठी ही एक पर्वणी आहे. लायन्स क्लब नांदेड आणि होली उत्सव समिती नांदेड यांच्या वतीने हे संमेलन नांदेड येथे होत आहे. नांदेडमधील अनेक रसिकही आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. नांदेडकरांसाठी ही एक पर्वणी ठरणार आहे. होळीच्या निमित्तानं मी नांदेडकरांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. लोकांचं मनोरंजन व्हावं, लोकांच्या नांदेडकरांच्या समस्याही लोकांना समजाव्यात आणि अनेक परंपरेने नटलेले हे होळी सण आहे, होळी वंदन आहे, याच्याबद्दलही लोकांपर्यंत चांगली भावना जावी, राष्ट्रीय कविता निर्माण व्हावी या उद्देशाने हे संमेलन आम्ही आयोजित करतो.